साफ करके सबको डस गया। अरे टी शर्ट मेरा देखो, अरे शर्ट मेरा देखो, जैसे कोई लंदन का।
तर बघितलं काय क्या हा यूट्यूबसाठी करतोय, चॅनल आहे।
चल, तुला पाहिजे काय वाटतं? कोणाला बोलू दाखव? अच्छा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय नाचलात एक नंबर। शंभर पासून तुम्हाला स्टार्टिंग रेट आहे। आणि बघा इथे खूप सॉफ्ट आणि एकदम थंडी वाचेल असे तुम्हाला टोप्या बघायला मिळतील। वेगवेगळे पॅटर्न आणि कलर आहे। बार्गेनिंग होत आहे ना, तर हे सोळाशे पन्नास रुपयाला मिळून जाईल। आणि हे जॅकेटमध्ये आहे, ज्याला की बटन आणि चेन दोन्ही आहे आणि निक्स आहे। आणि काय जी लाईन पूर्ण तुम्ही बघू शकता, सगळं स्वेटरचं market आहे आणि खूप स्वस्तात आणि मस्त तुम्हाला स्वेटर मिळून जाते। तर इथे सुद्धा लेडीज सेवन हंड्रेड तक। ओके, तर हे बाराशे पन्नास बोलताय, तुम्हाला सातशेला मिळून जाणार आहे आणि लेडीजसाठी खूप छान आहे। बघा साडेचारशे।
चार साढ़े चार तक है।
ओके, हे छोट्या मुलांचं आहे, सातशे पन्नास बोलतायत पण तुम्हाला साडेचारशेला मिळून जाईल। कितने?
साढ़े चार सौ.
साडेचारशे। ओके, तर ही साडेचारशेला एकदम सॉफ्ट आहे आणि खूप मऊ मऊ आहे। त्याच्यानंतर हे बाराशे पन्नास।
हाँ,
मिनिमम कितने में आएगा?
मिनिमम सात सौ में आएगा.
सातशे। ओके, तर हे ओके, तर फुल साईज लेंथ तुम्हाला मिळून जाईल। ही शॉल आहे, कुठं आहे ते दोन हजाराचं आहे, त्याच्या खालचं क्रीम कलरमध्ये। और इसके नीचे का?
नीचे वाला वही ऐसा नहीं.
ओके, तर तो पण दोन हजाराचा आहे. पण ओके, तर ह्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप युनिक कलर आहेत। लेव्हेंडर कलर आहे, क्रीम कलर आहे, असे वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप अट्रॅक्टिव्ह कलर आहे त्यांच्याकडे। कितने?
Five fifty.
Five fifty. Only hundred रुपया कम, ओनली सौ रुपया कम करोगे?
हाँ हाँ, सिक्स फिफ्टी.
ओके, होत आहे ना। ओके, तर इथे आपण आलो आहे आणि इथे स्टार्टिंग प्राईस आहे थ्री हंड्रेड आणि थ्री हंड्रेडची सुद्धा तुम्हाला बार्गेनिंग करून मिनिमम तुम्हाला मिळेल टू फिफ्टीपर्यंत। तुम्ही कुठे बाहेर ट्रिपला वगैरे गेलात तर ह्या इथल्या टोप्या घेऊन जा आणि हंड्रेडला तुम्हाला हे मिळून जाईल। आणि हे पूर्ण स्ट्रक्चरवाला आहे। इसमें कलर है ना? ओके, तर इसमें बहुत सारे कलर है आणि खूप छान छान कलर आहे तुम्हाला बघायला मिळतील इथे। और ये वाला फोर फिफ्टी। ओके, तर ही तुम्हाला मिळणार आहे साडेचारशे रुपयाला आणि खूप त्याच्यावर फुल वर्केड आहे ती शॉल.
ये इसमें कम से कम फाइव हंड्रेड है, फोर हंड्रेड है, जैसा लेगा ऐसा है।
Okay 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 four hundred पण आहे आणि पाचशे पण आहेत. कलर कितने है इसमें? बहुत सारे.
बहुत कलर है।
फाय फिफ्टी काय आहे?
सॉफ्ट मटेरियल है, A C blanket, all season use करने वाला।
ओके, म्हणजे खूप स्वस्तात तुम्हाला मिळते साडेपाचशेला आणि खूप सॉफ्ट आणि खूप छान प्रिंटेड केलंय बघा. हा
ये साढ़े चार सौ है।
साडेचारशे. ओके, तर हे साडेचारशेला खूप सॉफ्ट आहे. नमस्कार मित्रांनो, मी करण सानस पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी आलोय parelमध्ये आणि आज मी खास कारणासाठी आलोय, कारण की आता थंडीचे दिवस चालू झालेत आणि थंडीतून आपल्याला स्वेटर ब्लँकेट हे खूप उपयोगाचं असतं आणि ते कमीत कमी किमतीत कुठे मिळेल ह्याच्यासाठी आपण शोधत असतो. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर आता आपण आलोय parelमध्ये आणि बरोबर मी आलोय टाटा हॉस्पिटलच्या थोडंसं बाजूला अ, parel स्टेशनला उतरून तुम्ही दहा ते पंधरा मिनटं चालत आलात की टाटा हॉस्पिटल लागेल आणि टाटा हॉस्पिटलच्या बाजूलाच एक स्ट्रीट market आहे जे की परेलचं खूप फेमस आहे। कोणाला बहुतेक लोकांना माहीत नाही, तर आपण आज ते बघणार आहोत। आणि ते फक्त आणि फक्त स्वेटर म्हणजे थंडीच्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळणार आहे। तर आपण जाऊया, मी ॲड्रेस पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन। तर बघा इकडचा एरिया, तर मी इथे उभा आहे आणि आता आपण जाऊया मार्केटमध्ये। तर तर मित्रांनो इथे ते स्ट्रीट market आहे आणि इथे बघू शकता इथे आपल्याला स्वेटर वगैरे बघायला मिळतील। अं, तर भैया क्या प्राइस है इनकी स्वेटर की?
सब अलग
ये जैकेट वाला है ना, इसका क्या है?
साढ़े नौ सौ है।
साढ़े नौ, कम ज़्यादा होएगा?
हाँ, बार्गेनिंग होता है ना, बार्गेनिंग होता है।
हाँ हाँ ओके। तर हे साडेनऊशे बोलतात आणि याची बार्गेनिंग करून तुम्हाला कमी जास्त करून मिळेल। आणि ते कापड खूप छान आहे। और ये वाला
सेवन फिफ्टी का है,
सेवन फिफ्टी का, ओके। तर ह्याचं पण कापड खूप मस्त आहे आणि हे सेवन फिफ्टीला जर घरात तुमच्या कोण वयस्कर माणसं असेल त्यांच्यासाठी खूप छान आहे।
बार्गेनिंग कम ज़्यादा करके देता है हम।
ओके, बार्गेनिंग होता है ना? हाँ, मिनिमम कितना कम होगा?
मिनिमम बोले तो ये अपना साढ़े चार सौ, पाँच सौ, चार सौ तक होता है।
ओके, तर हे साडेचारशेपर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे। आणि इकडे सगळे लेडीजमध्ये तुम्हाला दिसतात, व्हरायटी खूप आहेत, कलरसुद्धा खूप आहेत। त्याच्यानंतर ते घराचं छोटे कोण असेल तर त्यांच्यासाठी कोण खूप इम्पॉर्टंट आहे। त्याच्यानंतर ये वाला
हम लोग कम से कम रेट करके देता है,
कम से कम ये वाला कितने का है?
साढ़े नौ सौ का,
साडे नऊशे का। तर हे पण साडेनऊशे बोलतात आणि ते पण तुम्हाला कमी करून मिळेल। त्याच्यानंतर बहुत कम में मिळत आहे ना?
बहुत कम रेट में देता है।
ओके, तर इथे सुद्धा हे बघू शकता। क्या प्राइस है इनकी? इसका नाईन फिफ्टी, बार्गेनिंग होता है ना?
नाइन फिफ्टी है।
ओके, तर हे न नऊशे पन्नासला बोलतात, बार्गेनिंग होणार आहे। आणि ते कलर आणि क्वालिटी खूप छान आहे। तर बघा इथे जॅकेटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळू मिळून जाईल आणि तसं लेडीजमध्ये हवं असेल तसं सुद्धा मिळून जाईल। तर इथे खूप असे स्टॉल आहेत, तर आपण सगळ्या स्टॉलला भेट देऊया। तर इथे पण तुम्ही बघू शकता। भैया ये कितने का है?
बना के रखने का है सोलह सौ पचास।
बार्गेनिंग होता है ना? तर हे सोळाशे पन्नास रुपयाला मिळून जाईल। आणि हे जॅकेटमध्ये आहे, ज्याला की बटन आणि चेन दोन्ही आहे आणि निक्स आहे आणि ह्याची सुद्धा बार्गेनिंग होणार आहे। क्वालिटी अच्छा है ना? एक नंबर है। ओके, क्या कितने भी बर्फ में जाओ। ओके, तर किती पण बर्फात जावा, याची क्वालिटी खूप छान आहे आणि खूप हेवी आहे, म्हणजे जॅकेटमध्ये येईल तुम्हाला। सोळाशे पन्नास।
ये कम वाला
कितने का है वो? कितने का है?
ये तेरह सौ।
ओके, तर ते तेराशेचं आहे आणि ते लेडीजचं आहे, त्याला ते टोपी वगैरे तुम्हाला येऊन जाईल, आतमधून बघू शकता। उसके बाद ये वाला कितने का है? ये लेडीज़ का है ना?
हाँ, साढ़े आठ।
कितने का है? साढ़े आठ सौ। तो मिनिमम कितने में आएगा बार्गेनिंग?
एक लास्ट भाव, लास्ट मतलब वही फिक्स रेट बोलूं, फिक्स रेट पाँच सौ में आए,
कितने में, मतलब फिक्स रेट फिक्स रेट है क्या? हाँ ओके, पाच सौ में। तर मिनिमम तुम्ही कमी जास्त केलं तर पाचशेला तुम्हाला मिळून जाईल। आणि सांगताना किंमत ते सोळाशे बाराशे सांगतायत।
सब कम करके बार्गेनिंग करके
ओके, कम करके होगा ना? बार्गेनिंग करके दोगे ना? Okay, thank you. ते पण तुम्हाला स्वेटर वगैरे बघायला मिळतील। भैया इनकी इसकी प्राइस क्या है?
नाईन फिफ्टी. बार्गेनिंग होत आहे ना? ओके. तर अ, इथे नऊशे पन्नासला स्टार्टिंग रेट किसने अ, कितने से है?
स्टार्टिंग रेटिंग ऐसा है, फोर हंड्रेड से चालू है ये।
फोर हंड्रेड. इसकी बार्गेनिंग नहीं होती है? इस अ, कितने में आएगा ये?
थ्री फिफ्टी में आएगा।
Three fifty. तर हे स्टार्टिंग चारशेच आहे, तुम्हाला तीनशे पन्नासला मिळून जाईल. हे सुद्धा खूप सॉफ्ट आहे आणि याच्यावर स्ट्रक्चर केलं आहे. आणि हे लेडीज का है ना? हाँ, ये लेडीज़ का है. और ये ये कितने का है?
ये आपको सेवन हंड्रेड है,
सेवन हंड्रेड का फी अ, मतलब final Six hundred.
final six.
Okay, तर सेवन हंड्रेड बोलताय, तुम्हाला सिक्स हंड्रेडला फायनलला मिळून जाईल. याची हे डबल आहे.
अंदर फर आएगा, डबल रहता है, मतलब अंदर फर रहता है।
ओके, आतमध्ये आतमध्ये अ, त्याच्यात थोडं अ, कापूससारखं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थंडी तुम्हाला लागणार नाही. आणि झीप सुद्धा बघू शकता, खूप क्वालिटीवाली आहे. और ये वाला जॅकेट है ना?
दो तीन नमूना है, वो बोलेगा तो पंद्रह सौ बोलता है, आपको बारह सौ तक आएगा।
हा, बारा सौ तक. ओके, पंधराशे बोलतायत आणि बाराशे तक येणार. कलर भी है ना उसमें? ओके. काय जी लाईन पूर्ण तुम्ही बघू शकता, सगळं स्वेटरचं market आहे आणि खूप स्वस्तात आणि मस्त तुम्हाला स्वेटर मिळून जाते. तर इथे सुद्धा लेडीजसाठी बघू शकता. भाई, इसकी प्राइस क्या है इसकी? इसकी
ये
हाँ, कितने का है?
ग्यारह सौ पचास।
ग्यारह सौ पचास. बार्गेनिंग होता है ना?
हाँ, बार्गेनिंग
मिनिमम कितने में आएगा?
देखो सेवन हंड्रेड तक है।
सेवन हंड्रेड तक. ओके, तर हे बाराशे पन्नास बोलताय, तुम्हाला सातशेला मिळून जाणार आहे आणि लेडीजसाठी खूप छान आहे. बघा, इथे पूर्ण हे अं, त्याच्यावर कापसाचं केलं आहे आणि आतमध्ये त्याचा हे पण बघू शकता. ओके, और ये वाला जैकेट
जैकेट बच्चे का है
बच्चे का दिखाओ, कितने का है?
ये, सात सौ पचास बोलते हैं, लास्ट में चार साढ़े चार तक आए।
साडेचारशे. ओके, हे छोट्या मुलांचं आहे, सातशे पन्नास बोलतात, पण तुम्हाला साडेचारशेला मिळून जाईल. अं, हे कॅपवाला आहे, तर बघू शकता. Okay, thank you. त्याच्यानंतर इकडे पण तुम्ही बघू शकता, खूप वेगळ्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर भैया, इसकी प्राइस काय है? बारा सौ पचास. ओके, तर हे बाराशे पन्नास बोलतात, इथे सुद्धा बार्गेनिंग होते. और ये वाला सेवन फिफ्टी. तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील. सगळ्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि पॅटर्न बघायला मिळणार आहेत. ह्याच्यामध्ये पण आहे. ये वाला नाईन फिफ्टी. तर हे नऊशे पन्नास बोलतोय आणि कमी करून सगळीकडे मिळणार आहे. आपण आलो आहे ब्लँकेट किंवा बेडशीट, इथे आपण आलो आहे. त्याच्यानंतर शॉल वगैरे आहे. तर आता आपण विचारूया, इथे वेगवेगळ्या व्हरायटी आणि टाईप तुम्हाला बघायला मिळतात. सो आता आपण त्यांना विचार, प्राईस काय आहे?
अभी देता हूँ। अरे मेरे बच्चे सुनेगा।
ये आएगा आपको,
अरे तुम्हारे बच्चे हम सब सौ पीस गिराई ने मंगा
ये आएगा आपको, ये आएगा एक ही है आठ सौ पचास, आठ सौ पचास।
क्या प्राइस है? कितना? आठ सौ पचास। बार्गेनिंग होता है ना?
हाँ, बार्गेनिंग होता है। ये है बारह सौ का है।
मिनिमम कितने में? हाँ,
ये आएगा आपको छः सौ पचास का है।
ओके। स्टार्टिंग रेट क्या है?
स्टार्टिंग रेट
हाँ,
ये इससे स्टार्टिंग है साढ़े चार सौ।
कितने? साडेचारशे. ओके, तर ही साडेचारशेला एकदम सॉफ्ट आहे आणि खूप मऊ मऊ आहे। त्याच्यानंतर हे बाराशे पन्नास।
हाँ,
मिनिमम कितने में आएगा?
मिनिमम सात सौ में आएगा।
सातशे. ओके, तर हे सातशेला येणार आहे। लेंथ क्या है इसकी?
लेंथ फुल साइज है ये
फुल साईज आहे ना? ओके, तर फुल साईज लेंथ आहे।
मस्त लेंथ।
ओके, तर फुल साईज लेंथ तुम्हाला मिळून जाईल। ही शॉल आहे। उसके बाद ये कितने का है? ब्लैंकेट है ना ये?
वो नहीं, वो नहीं, ये है हमारा, ये है,
हाँ, ये कितने का है? ओके, ये वाला कितने का है?
ये आएगा आपको पच्चीस सौ का है। डबल बेड डबल प्लाई, दो कपड़े लगेगा पच्चीस सौ, दो कपड़े लगेगा।
कितने का? पच्चीस सौ। ओके, दो कपड़ा है,
हाँ, इसका नीचे वाला ये दो हजार का है।
दो हजार।
हाँ,
ओके, तर हे पंचवीसशेचं आहे, ते दोन हजाराचं आहे। त्याच्या खालचं क्रीम कलरमध्ये। और इसके नीचे का?
नीचे वाला वही ऐसा नहीं।
ओके, तर तो पण दोन हजाराचा आहे, पच्चीसशेचा आहे। तर इथे ब्लँकेट पण तुम्हाला अवेलेबल आहेत। सिर्फ शॉल और ब्लैंकेट है ना आपके पास?
हाँ, और क्या चाहिए आपको?
ओके, और क्या? और कुछ नहीं चाहिए।
स्वेटर भी है नहीं?
स्वेटर भी है?
हाँ।
ओके, उधर है, देखता हूँ। तर स्वेटर पण आहे हे इथे शॉपमध्ये, स्वेटर पण तुम्हाला बघायला मिळतील। आधी आपण स्ट्रीप बघून घेऊया। त्याच्यानंतर इसकी प्राइस क्या है?
बोल भाई बोल। हेलो, हाँ बारह सौ।
इसकी इसकी ब्राउन बारह सौ। कुछ कम ज़्यादा होता है ना?
हाँ हो जाएगा, तेरह सौ रुपया लग जाएगा।
तेरह सौ में? ओके, तर हे बारा कितने में?
अरे ग्यारह सौ, सॉरी ग्यारह सौ, टेन हंड्रेड रुपीज।
<laughs> तर हे बाराशे बोलतायत, अकराशेला तुम्हाला मिळून जाणार आहे। आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर बघायला मिळणार आहे। आणि हे वाला इसका
ये आठ सौ रुपया।
आठ सौ किती?
हाँ साला मैं तो साहब बन गया, साहब बन के सबको डस गया। अरे टी मेरा देखो, अरे शर्ट मेरा देखो, जैसे कोई लंदन का।
तर बघितलं काय क्या?
चल तुला पाहिजे काय वाटतं? कोणाला बोलू बाबा?
हा, यूट्यूबसाठी करतोय, चॅनल आहे।
अच्छा ठीक ठीक आहे,
काय नाचलात एक नंबर। <laughs> त्याची प्राइस काय आहे ब्ल्यू वाल्याची?
पंधराशे.
पंधराशे. ओके, तर ह्याची प्राइस पंधराशे आहे आणि ते दोन हजाराचं आहे।
हे दोन हजार.
ओके, कुठलं कापड आहे?
हे coral Korea.
Coral Korea. Okay, coral कोरियाचं कापड आहे, खूप सॉफ्ट आहे आणि याच्यानं तुम्हाला अजिबात थंडीसुद्धा लागणार नाही। आणि ही शॉल तुम्ही बघू शकता, ही आपल्याकडे असतात, इथे तुम्हाला मिळून जाते। तर आता पुढे जाऊया. आपण इथे आलोय काकांच्या शॉपवरती, तर इथे पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स बघायला मिळणार आहेत। इनकी प्राइस काय है? इसका प्राइस क्या है? ग्रीन सोलह सौ पचास। कम अभी नहीं चाहिए, कम ज़्यादा होता है ना?
हाँ, कम ज़्यादा हो।
ओके, ओके, तर ह्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप युनिक कलर आहेत. लेव्हेंडर कलर आहे, क्रीम कलर आहे, असे वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला मिळतील आणि खूप अट्रॅक्टिव्ह कलर आहे त्यांच्याकडे. तर बघा, आ, ये ये कितने का है?
ये बच्चे का है, ये six fifty.
हाँ, तो कितने का है? Six fifty. Minimum कितने में आएगा?
हाँ, फाइव फिफ्टी में आएगा, Five fifty.
मिनिमम कितने में आएगा? कितने? Five fifty. Only hundred रुपया कम?
हाँ
ओनली सौ रुपया कम करोगे?
हाँ, सिक्स फिफ्टी डेढ़ सौ कम किया ना,
ओके, डेढ़ सौ तो वो बोला ना, वन फिफ्टी कम करोगे. तर हे छोट्या मुलांचं आहे जे तुम्हाला फोर फिफ्टी बोला ना, five fifty, Five fifty में अ, पाच साडेपाचशेला मिळून जाईल.
five fifty.
त्याच्यानंतर ये जॅकेट है, इसकी क्या है प्राइस?
ये जैकेट है,
जरा खोल के दिखाओ भाई एक तो.
चलो साहब।
डेढ़ साल के बच्चे के लिए स्वेटर
हां, तर हे इथे बघू शकता जॅकेट.
हाँ हाँ,
इसकी क्या प्राइस है?
साढ़े
साडेआठशे.
ये इतना हैवी नहीं है क्या?
अरे, तर हे साडेआठशेचं तुम्हाला मिळून जाईल.
हल्का नहीं, मतलब ज्यादा वजन नहीं चाहिए.
त्याच्यानंतर इथे पुन्हा बघू शकता, इथे तुम्हाला ब्लँकेट बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर शॉल वगैरे तुम्हाला ते खूप स्वस्तात मस्त बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया आपण. इथे इथे सुद्धा इथे पण तुम्हाला खूप स्वस्तात मस्त आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे स्वेटर्स बघायला मिळते. स्टार्टिंग प्राइस तो बोलो, मैं बोलता फोर हंड्रेड. बार्गेनिंग बार्गेनिंग होत आहे ना? ओके, तर इथे आपण आलो आहे आणि इथे स्टार्टिंग प्राईस आहे थ्री हंड्रेड आणि थ्री हंड्रेडची सुद्धा तुम्हाला बार्गेनिंग करून मिनिमम तुम्हाला मिळेल टू फिफ्टीपर्यंत मिनिमम मिळून जाईल. आणि खूप वेगवेगळे पॅटर्न तुम्ही बघा बघताय. त्याच्यानंतर हे इथे बघताय, हे खूप म्हणजे खूप सॉफ्ट पण आहे आणि खूप क्वालिटी पण तुम्हाला दिसून येईल. मी आता त्यांना हात लावला त्याच्यामुळे मला समजते की क्वालिटी किती छान आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण वर्क केलं आहे, वर्क म्हणजे ते स्ट्रक्चरवाला आहे, हे सगळे स्ट्रक्चरवाले आहेत आणि त्याच्यावर कलरमध्ये तुम्हाला सगळे कलर अवेलेबल. ते तुम्हाला जर थंडीसाठी टोपी वगैरे हवे असेल तर इथे अवेलेबल आहे आणि खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. भैया स्टार्टिंग प्राइस क्या है? स्टार्टिंग प्राइस क्या है?
स्टार्टिंग दो सौ पचास
दो सौ पचास. कम ज़्यादा नहीं होता है?
कम होएगा,
होएगा. मिनिमम कितने में आएगा?
आएगा एक सौ चालीस.
एक सौ चाळीस. ओके, तर इथे स्टार्टिंग रेट आहे एकशे चाळीस.
हंड्रेड से स्टार्ट है.
हंड्रेडचे. ओके, तर इथे शंभरपासून तुम्हाला स्टार्टिंग रेट आहे. आणि बघा इथे खूप सॉफ्ट आणि एकदम थंडी वाचेल असे तुम्हाला टोप्या बघायला मिळतील. वेगवेगळे पॅटर्न आणि कलर आहेत. तर जर तुम्ही कुठे बाहेर ट्रिपला वगैरे गेलात तर ह्या इथल्या टोप्या घेऊन जा आणि शंभर रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर छोट्या मुलांसाठी सुद्धा आहेत पॅटर्न फुल टोप्या तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर एकदमच छोट्या मुलांसाठी सुद्धा अवेलेबल आहेत आणि शंभर रुपयात मिळणार आहे. त्याच्यानंतर ही टोपी खूप छान वाटली मला, ही एक आहे. त्याच्यानंतर ही पण एक आहे, शंभर रुपयाला तुम्हाला मिळून जाणार आहे स्वस्तात मस्त. त्याच्यानंतर हँड ग्लव्ससुद्धा मिळणार आहेत जे की थंडीला खूप इम्पॉर्टंट असतात आणि इथे खूप वेगवेगळे पॅटर्न. छोट्या मुलांसाठी तुम्हाला स्वेटर बघायला मिळतील. मोटू पतलू आहे, त्याच्यानंतर फक्त मोटू पतलूच आहे. त्याच्यानंतर पिंक कलरमध्ये मुली असेल तर पिंक कलरमध्ये. त्याच्यानंतर तिथे कान टोपे वगैरे बघायला मिळणार. भाई इसकी प्राइस काय है?
आपका ये क्या प्राइस है इसकी? ओके, तर हे साडेतीनशेपासून आठशेपर्यंत आहेत, जे छोट्या मुलांचं आहे आणि पूर्ण वेगवेगळे तुम्हाला पॅटर्न मिळतील। त्याच्यानंतर कलर पण खूप आहेत। त्याच्यानंतर टोप्या पण बघायला मिळतील। हे इकडे रेड कलरमध्ये, तर खूप छान। पण आपण आलो आणि इथे सुद्धा आपल्याला स्वेटर बघायला मिळतात आणि इथे खूप कलर। प्राइस काय आहे? स्टार्टिंग प्राइस काय आहे?
ये वाला स्टार्टिंग प्राइस थ्री हंड्रेड से चालू है, होता है बार्गेनिंग होता
हाँ, मतलब स्टार्टिंग प्राइस काय है? थ्री बार्गेनिंग होता है? ओके, तर थ्री हंड्रेड का कौन सा है? यही है थ्री हंड्रेड का, ये वाला।
ये है
ओके, तर हे तीनशे रुपयाचा आहे, साडेछे सौ।
बताने का साढ़े छः सौ रुपये।
ओके, तर थ्री हंड्रेडला तुम्हाला हे मिळून जाईल आणि हे पूर्ण स्ट्रक्चरवाला आहे। इसमें कलर है ना? ओके, तर इसमें बहुत सारे कलर है आणि खूप छान छान कलर आहे तुम्हाला बघायला मिळतील इथे। और ये वाला?
वो कॉस्टली है, बताने का पंद्रह सौ रुपये, ये एट हंड्रेड तक आएगा।
हाँ, एट हंड्रेड तक। ओके, तर पंधराशे बोलणार आणि तुम्हाला आठशेपर्यंत मिळून जाणार आहे। आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर खूप प्रकारचे मिळणार आहेत। ये वाला, ये वाला Six hundred.
वो आएगा सिक्स हंड्रेड तक। हाँ, ट्वेल्व हंड्रेड बताता है, सिक्स हंड्रेड तक आएगा।
ओके, बाराशे बोलतात, सहाशे रुपयाला तुम्हाला देणार आहे। और वो छोटे बच्चों का
इसमें बहुत वैरायटी है, थ्री हंड्रेड से लेकर सेवन हंड्रेड रुपीज़ तक है।
थ्री हंड्रेड से सेवन हंड्रेड। ओके, तर तीनशेपासून तुम्हाला सातशेपर्यंत मिळून जाणार आहेत आणि छोट्या मुलांचे आहेत आणि खूप सॉफ्ट आणि ते टोपी, हात, पाय सगळं त्याच्यात तुम्हाला मिळून जाणार आहे।
तुम्हारे लिए इस बार मेहनत करके मेरे को देगा, वो भी कुर्ता इधर, तू भी कुर्ता इधर,
त्याच्यानंतर ही झीप पण आहे आणि खूप क्वालिटीवाला दिसतंय। त्याच्यानंतर इथे हे जॅकेटसुद्धा आहे जे ते पंधराशे बोलणार, दोन हजार बोलणार आहे, तुम्हाला बाराशे पंधराशेपर्यंत मिळून जाणार।
काम कर, हजार रुपये दे दे, जमा कर मेरे पास, जब मर्जी कुर्ता खा लेना।
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर खूप आहे। किती मोठं market आहे, म्हणजे स्ट्रीटवर फक्त तुम्हाला स्वेटर आणि चादर, ब्लँकेट हेच बघायला मिळणार। तर पुन्हा आपण आलो दुसरीकडे। भैया क्या प्राइस है?
ये पाँच सौ से स्टार्ट है,
कितने का?
पाँच सौ से स्टार्ट है।
पाँच सौ। ओके,
पाँच सौ से तीन सौ वाला भी है, ऐसा नहीं है, होता है।
बार्गेनिंग होता है ना? मिनिमम कितने में आएगा?
कम से कम बोलेगा ना फाइव हंड्रेड है।
Five hundred. Okay, तर हे पाचशे रुपयाला येणार आहे। याची प्राइस तुम्हाला एक सांगणार आणि देणार आहेत एक
ये थ्री फिफ्टी है,
थ्री फिफ्टी. ओके, हे तीनशे पन्नास मिळेल. वो शॉल है ना, दिखाओ जरा.
चल है।
ये कितने की है?
ये फोर फिफ्टी की है।
Four fifty. Okay, तर ही तुम्हाला मिळणार आहे साडेचारशे रुपयाला आणि खूप त्याच्यावर फुल वर्केड आहे ती शॉल आणि त्याचं कापड पण खूप म्हणजे गरम आहे. शॉल आहे ना? ओके, आणि खूप वर्केड आहे आणि ते श- खूप गरम आहे.
बहुत अच्छा है,
दिख रहा है, बहुत अच्छा है.
मोती लगा है ना।
हा, आणि त्याच्यानंतर इकडे कलर पण तुम्ही बघू शकता, यांचे कलर खूप आहेत आणि पॅटर्न सुद्धा खूप आहेत आणि जसे ते दिसत आहेत कलर तसे ते उबदार सुद्धा आहेत. अ, हे पण खूप छान आहे. इसकी क्या प्राइस है?
ये इसमें कम से कम फाइव हंड्रेड है, फोर हंड्रेड है, जैसा लेगा वैसा है।
Okay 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 four hundred पण आहे आणि पाचशे पण आहेत. कलर कितने है इसमें? बहुत सारे.
बहुत कलर आते हैं, बहुत सारे कलर।
ओके, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. बच्चों का नहीं है, छोटे बच्चों का?
ऐसे मिलता है।
ओके, ये कितने का है? सेट है क्या ये? ओके, तर ये कितने का है?
Five hundred.
Five hundred. Okay, तर हे पाचशेला तुम्हाला पूर्ण सेट मिळणार आहे आणि फुल एकदम गरम आहे। ह्याच्यावर सुद्धा पूर्ण खूप जास्त सॉफ्ट आहे। पाच फाईव्ह हंड्रेड ना? ओके, तर ते फाईव्ह हंड्रेडला तुम्हाला मिळणार। Thank you. आहे पुन्हा एकदा स्वेटरच्या स्टॉलवर। आंटी, इसकी क्या प्राइस है? बारह सौ. कम ज़्यादा होता है? फिक्स रेट आहे। ओके, तर इथे फिक्स रेट तुम्हाला बघायला मिळतोय। हे बाराशेला आहे। हां, तर लेडीज आहे ना? ओके, तर हे सुद्धा लेडीज आहे आणि त्याच्यावर तुम्हाला हॅट मिळून जाणार आहे। इसमें कलर आहे ना? हां, ओके, तर ह्याच्यामध्ये सुद्धा कलर तुम्हाला बघायला मिळणार आहेत। ये कितने का है? आठ सौ. ओके, तर हे आठशेला आठशेला आहे। और ये वाला बच्चों का
ये वाला साढ़े चार सौ फिक्स रेट।
फिक्स रेट, तर हे साडेचारशेला आहे आणि इथे फिक्स रेट तुम्हाला बघायला मिळणार आहे। इसकी क्या प्राइस है?
ये लंबा लॉन्ग है।
लॉन्ग मतलब ऊपर से नीचे तक कितने है? नी तक कितनी है प्राइस?
हाँ, ये तेरह सौ।
तेरह सौ. ओके, तर हे ना खूप ओके, हे नीपर्यंत तुम्हाला येणार आहे। लेडीज लेडीज काय ना? ओके, तर हे सुद्धा हे पण लेडीजसाठी आहे। तेराशेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल। और कुछ अलग शॉल will नहीं है ना? है, दिखाई जरा। ओके, तर ही शॉ कितने की आहे?
Six hundred.
Six hundred. Okay, तर ही सहाशेला तुम्हाला मिळून जाणार आहे। आणि हिचं सुद्धा कापड तुम्ही बघू शकता, खूप सॉफ्ट आहे आणि ह्याच्यावर पण खूप प्रिंटेड आणि वर्केड केलेले आहे। सिक्स हंड्रेड ना? ओके, इसका भी फिक्स रेट आहे ना? हां, तर याचा पण फिक्स रेट आहे, सहाशेला तुम्हाला मिळेल। Thank you. पुन्हा एकदा आपण आलो आहे स्वेटरच्या इथे आणि इथे आपण फक्त स्वेटर आणि स्वेटरच बघणार आहोत। तर इथे जॅकेट्स बघायला मिळतात, कारण की आता आपण आपण स्वेटर बघितले आणि इथे खूप इथे आपल्याला फक्त जॅकेट स्टार्टिंगला जॅकेट बघायला मिळेल। त्याच्यामध्ये इथे बघू शकता त्याच्यामध्ये खूप डिझाईन्स डिझाईन्स म्हणायला हरकत नाही आणि कलर्स पण खूप आहेत। त्याच्यानंतर भैया इसकी प्राइस क्या है? इसकी प्राइस क्या है?
ये ये प्राइस पूछना वाला तो अठारह सौ दो हज़ार बाईस सौ रुपया है।
हाँ,
आपको लेने वाला मोहम्मद वाला भाव, लेने वाला हज़ार होगा, बढ़िया वाला नंबर एक आते हज़ार होगा, और उससे थोड़ा हल्का वाला लोगे तो नौ सौ रुपये होगा, उससे हल्का लोगे तो आठ सौ रुपये, उससे हल्का लोगे सात
बार्गेनिंग होता है, बार्गेनिंग होता है। नौ सौ. स्टार्टिंग प्राइस कितनी है?
सौ। स्टार्टिंग में सोलह सौ रुपये लेके पच्चीस रुपये तक है भाव,
सोलह सौ, सोलह सौ, पच्चीस सौ.
और पच्चीस सौ भाव भाव
ओके, सोलह सोलह सौ का कौन सा है दिखाओ जरा.
वो ऊपर।
हो वाला. तर काय हे तुम्हाला सोळाशेला बोलतायत आणि ते बार्गेनिंग करून खूप कमी करणार आहेत, कारण की आता ते तुम्हाला बोलले तर ते इतके कानात येऊन बोलत होते माझ्या, तर हे सोळाशे बोलतायत तर तुम्हाला कमी करून मिळेल. अ, त्याच्यानंतर विचारूया आपण. अंकल, उसका क्या है?
हाँ, वो लेडीज है, लेडीज।
ग्रे, उसका बताओ क्या है?
पाँच सौ रुपये,
पाँच सौ, ओके.
एक ही रुपया कम नहीं, कुछ नहीं,
कम ज़्यादा नहीं है, फिक्स आहे.
एक रुपये में।
एक रुपया भी नहीं कम होगा।
तर ते तुम्हाला पाचशेला मिळून जाणार आहे. कम ज़्यादा होता है क्या?
यह लगा है, ये तो लगा दो।
इसका क्या है?
ये आठ सौ रुपये है कि भाव,
आठ सौ. क- कम ज़्यादा होता है?
नहीं, बारह
कुछ नहीं,
कोई फिक्स रेट
सौ.
राउंड फिगर भाव तो बारह सौ का।
है? ओके. तर हा याचा फिक्स रेट आहे आणि हे सुद्धा लेडीजचं आहे. तर तुम्ही बघू शकता, पाठी खूप सॉफ्ट आणि अं, कापड पण खूप छान आहे. अं, इसका क्या है?
तुला तसं पाहिजे मग ह्यातलं घे ना लाडू.
एक्सक्यूज मी, इसका क्या है?
ये हजार रुपए का है, ये ले लो पाँच सौ का।
हजार का? ओके. तर हे एक हजारला मिळेल आणि हे इकडे पाचशेचं आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप कलर्स बघायला मिळतील. बताओ,
क्या चाहिए भाई?
प्राइस बताओ, स्टार्टिंग रेट बताओ.
पाँच सौ से
पाँच सौ. कौन सा पाँच सौ का कौन सा है वो दिखाओ.
लेडीज का।
हाँ, लेडीज का तो लेडीज का, जेंट्स का तो जेंट्स का. तर हे आहे पाचशेला. फिक्स रेट आहे ना?
हाँ फिक्स है, पाँच सौ में कौन कम करेगा?
ओके ओके बाय. तर हे पाचशेला मिळून जाणार आहे तुम्हाला. हे लेडीज का है और जेंट्स का दिखाओ, कम से कम वाला. कितने का है?
आठ सौ पचास।
आठ सौ पचास, साडेआठशे तुम्हाला मिळून जाईल. आणि याची क्वालिटी क्वालिटी बहुत अच्छी है.
एकदम नल्ला माल नहीं रखता हूँ, नल्ला नहीं रखता हूँ।
क्वालिटी खूप छान आहे आणि कापड पण खूप. झिप झिप खोल के दिखाओ ना जरा.
वीडियो बना रहे हो क्या भाई?
हा भाई. तर अ, बघा, झीप पण खूप मस्त आहे आणि आतमध्ये हे हे बघा, आतमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न पॅटर्न आणि कलरमध्ये तुम्हाला स्वेटर बघायला मिळणार आहेत आणि इथे खूप जास्त व्हरायटी बघायला मिळत आहेत. तर इथे पण क्या प्राइस है इसकी? Twelve fifty fix rate है क्या?
कम हो जाएगा,
कम हो जाएगा. तर हे ट्वेल्व फिफ्टी बोलतायत आणि ते सुद्धा बार्गेनिंग करून कमी जास्त होणार आहे. इस सबका ट्वेल्व फिफ्टी है क्या?
सबका नहीं, सब अलग अलग है।
अलग अलग है. ओके, तर सगळे वेगवेगळे आहेत. और उसका क्या है? Eight fifty. तर हे साडेआठशे बोलतात, सगळ्यांचं कमी जास्त होणार आहे. ते सुद्धा तुम्हाला सगळीकडे स्वेटर आणि ब्लँकेट आणि चादरच बघायला मिळणार आहे. भैया, इसकी प्राइस क्या है?
बोलिए सर.
शॉल है ना? इस इसकी प्राइस क्या है?
हाँ, कौन सा? हाँ, लो.
कितने का है?
नाइन फिफ्टी का हो जाएगा सर, ले लो, क्वालिटी अच्छी है.
कम ज़्यादा? मिनिमम मिनिमम कितने में?
मिनिमम सर आप देना seven fifty.
Seven fifty. तर नऊशे बोलताय, तर सेवन फिफ्टीपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. सिर्फ शॉल है और ब्लैंकेट है क्या?
Shawl, blanket, sweater, jacket, बच्चों का, बड़ों का.
okay, बच्चों का भी है. इसकी प्राइस क्या है? ब्लैक वाले ब्लैक वाले की
किसकी? ये ब्लैक वाले का इसका रहेगा five fifty.
Five fifty five fifty का है?
सॉफ्ट मटेरियल है, A C blanket, all season use करने वाला.
ओके, म्हणजे खूप स्वस्तात तुम्हाला मिळते साडेपाचशेला आणि खूप सॉफ्ट आणि खूप छान प्रिंटेड केलंय बघा. और इसकी
वो लॉन्ग साइज है, वो सात बाय आठ का फुल साइज, seven hundred fifty rupees,
कितने का है? Seven hundred fifty rupees. Okay, साडेसातशेला तुम्हाला मिळणार आहे। और ये वाला बॅग में है वो
अठारह सौ पचास, एटीन फिफ्टी।
अठरा, ओके, अठराशे पन्नासला मिळणार आहे। याच्यात पण तुम्हाला खूप सारे कलर बघायला मिळतील। त्याच्यानंतर इकडे पण तुम्हाला खूप सारे स्वेटर्स बघायला।
हाँ, ये जैकेट का कीमत हजार रुपया।
कितना है? हजार रुपया। ओके, लेडीज है या जेंट्स है? और ये लेडीज है,
जेंट्स ये लेडीज का, लेडीज के साइज के हिसाब से एक्सल साइज हजार रुपया, डबल एक्सल
हाँ, ये फोर एक्सल, फोर एक्सल साइज है सर।
मतलब साइज भी मिलती है।
हाँ साइज के हिसाब से डबल एक्सल साढ़े ग्यारह सौ रुपया और ट्रिपल एक्सल साढ़े तेरह सौ रुपया और फोर एक्सल पंद्रह सौ रुपया।
ओके, साढ़े ग्यारह सौ, फोर एक्सेल तक है।
हाँ फोर
ओ हो, तर फोर एक्सेल पर्यंत आहेत। पैटर्न भी बहुत अच्छे अच्छे हैं इधर, लेडीज जेंट्स दोनों है।
देखिए लेडीज है जेंट्स है।
ओके,
पहले साल हमारा खुद का चैनल
कम ज़्यादा होता है ना? कितना होएगा?
कितना तक चाहिए बाबू आपको?
सिर्फ चद्दर है क्या? स्वेटर वगैरह
स्वेटर भी है, सब है अपना।
उधर से इधर तक आपका है? ओके, वो ये कितने का है बच्चों का ये वाला?
ये ये साढ़े चार सौ है।
हाँ, साडेचार सौ. ओके, तर हे साडेचारशेला आहे खूप. तर गायज फायनली आपलं स्ट्रीट market फिरून झालं आहे, जिथे आपण स्वेटर आणि ब्लँकेटसाठी खास आलो होतो. आणि खूप म्हणजे कमी म्हणजे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेट आपल्याला बघायला मिळाला. आणि आता आपण चाललोय घरी, पूर्ण market फिरून झालं. जर कोणाला यायचं असेल तर ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, नक्की या आणि तिथून स्वेटर घ्या. तर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आपला safarkoknatli या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.